नमस्कार. महिपतकडून मधुभाऊंच्या जीवाला धोका आहे म्हणून सायली आणि अर्जुन जानकी आणि ऋषिकेशच्या घरी मधुभाऊंना ठेवतात. आता रणदिव्यांच्या घरी मधुभाऊ राहत आहेत हे ऐश्वर्याला समजतं. ऐश्वर्या लगेच प्रियाला फोन करते आणि जानकी आणि सायलीच्या प्लॅनचे 12 वाजवते. तेव्हा प्रिया म्हणते, ऐश्वर्या कसा काय फोन केलास, बोल ना. तेव्हा ती म्हणते, अगं तुला एक बातमी द्यायला फोन केला आहे. तुमचे ते मधुभाऊ आहेत ना, ते आमच्या घरी आहेत. ते ऐकून प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, काय, मधुभाऊ तुमच्या घरी आहेत? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो अगं त्या सायली आणि अर्जुनने आमच्याकडे आणून ठेवले आहेत. तेव्हा प्रिया म्हणते, बरोबर, महिपतकडून त्यांच्या जीवाला धोका आहे, महिपत त्यांना मारणार आहे म्हणून सायली आणि अर्जुनने त्याला तुझ्याकडे नेऊन ठेवलं आहे. त्यामुळे आता मी काय करते ना तेच बघ. आणि प्रिया लगेच महिपतला फोन करते आणि सांगते, तुम्ही कोणाला शोधताय? महिपत म्हणतो, त्या म्हाताऱ्याला, कुठे गेला आहे माहीत नाही, मी त्याला आता मारणारच आहे, पूर्ण त्याला त्याचा जीवच घेणार आहे. ते ऐकून प्रिया म्हणते, तो तुम्हाला इथे सापडूच शकत नाही, तुम्ही किती शोधलात तरी. तेव्हा महिपत म्हणतो, कसं काय? तेव्हा प्रिया म्हणते, तो कुठे आहे ना मला माहीत आहे त्याचा पत्ता. तेव्हा महिपत म्हणतो, मग सांग ना, कशाला गप्पा बसलीस? तेव्हा प्रिया म्हणते, तो रणदिव्यांच्या घरी आहे, जानकी ऋषिकेश रणदिवे याच्या घरी आहे. ते ऐकून महिपतला धक्का बसतो. तेव्हा आता महिपत म्हणतो, आत्ताच्या आत्ता तिथे जातो आणि त्या म्हाताऱ्याला संपवून टाकतो. तेव्हा प्रिया म्हणते, काय करायचंय ते तुम्ही बघा, पण तो म्हातारा कुठे आहे याचा पत्ता मी तुम्हाला सांगितला आहे. आता त्याचं बोलणं इकडे सायली ऐकते आणि सायलीला मोठा धक्काच बसतो. सायली म्हणते, म्हणजे या प्रियाने सगळं सांगितलेलं आहे. आता सायली येते आणि प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते. अर्जुन सुद्धा प्रियाला खूप काही बोलतो आणि तो सुद्धा तिच्यावर हात उचलतो. आता प्रतिमा आणि घरातले सर्वजण खूपच घाबरतात. आता पूर्णाजी म्हणते, अगं काय करतेस तू, तू तन्वीला का मारतेस? तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी तुम्हाला नाही माहीत हिने काय केलेलं आहे. तन्वी म्हणजेच प्रिया ही सुभेदारांच्या घरात आलेली असते. कल्पना, प्रताप, अश्विन सर्वच जण हादरतात. आता प्रियाचं ते कृत्य बघून सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा लगेच सायली ही जानकीला फोन करून सांगते, मधुभाऊ तुझ्या घरी आहेत, ही बातमी आता महिपतला लागली आहे, त्यामुळे तू जरा मधुभाऊंवर जरा बारीक लक्ष ठेव, नजर ठेव. तेव्हा जानकी म्हणते, तू काही काळजी करू नकोस, मधुभाऊंना इथे येऊन कोणीच मारू शकत नाही, आमच्या घरामध्ये कोणी शिरूच शकत नाही. तेव्हा लगेच सायली म्हणते, ठीक आहे. तर इकडे आता अर्जुन प्रियाला म्हणतो, हे बघ, जर तू आता त्याला ही बातमी दिली आहेस ना, तर आता त्याला उलट फोन करून सांगायचं की तो तिथे नाहीये म्हणून. तेव्हा प्रिया म्हणते, असं कसं मी त्याला खोटं सांगणार? तेव्हा सायली म्हणते, तुला सांगावं लागणार. मग लगेच प्रिया ही महिपतला परत फोन करते आणि म्हणते, सॉरी सॉरी, मी खोटी तुम्हाला माहिती दिली, मधुभाऊ तिथे नाही आहेत. मला वाटलं तिथे असतील, ती सायलीची मैत्रीण आहे ना म्हणून तिकडे गेले असतील, पण नाही, तिकडे नाही आहेत मधुभाऊ. तुम्ही शोधा दुसरीकडे, पण आता मधुभाऊ तिकडे नाही आहेत. तेव्हा महिपत म्हणतो, मूर्ख आहेस का ग तू, म्हणजे तू मला फसवतेस का, चल ठेव फोन. असं म्हणून महिपत फोन कट करतो. आता इकडे प्रिया चांगलीच घाबरलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.